पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.
माणूस कशा प्रकारे मायामध्ये, मोहजालामध्ये अडकून पडतो आणि स्वतःला त्यातच गुरफटून ठेवून कसा आपला उत्कर्ष साधला जात आहे अशा खोट्या भ्रमात राहतो. माणसांना हे समजत नाही की हे माया, मोह, जाळ हे सर्व काही जे आहे हे फक्त क्षणिक सुखासाठी आहे, परंतु याच्यामधनं आपल्याला निखळ आनंद केव्हाच भेटणार नाही. आणि हा निखळ आनंद जर नाही भेटला तर आपल्या मनातला आनंद आणि या सृष्टीतला परमानंद यांची भेटच कधी होणार नाही, यांचं मिलनच कधी होणार नाही आणि आपण शेवटच्या क्षणापर्यंत दुःखातच राहू. यावर संत तुकाराम महाराज खूप छान विवेचन करतात. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये सांगतात की माया मोह जाळे होतो सापडला, माया मोहे जाळी होतो सापडला, कृपा त्या विठ्ठला आली, परिया विठ्ठला कृपा आली, काढोनी बाहेर ठेविलो निराळा, कौतुक डोळा दाखविले, नाचे उडे माया करी कवतुक, नाशवंत सुखे साच केली, रडे फुंदे दुःखे कुटतील माथा, एकासी रडता तेही मरे, तुका म्हणे मज वाटते नवल, मी माझे बोल ऐकोनिया. मी ह्या माया मोहजाळामध्ये अडकून पडलो होतो, परंतु त्या विठ्ठलाला माझी कृपा आली आणि त्यानं मला यातून बाहेर काढलं. माया मोहजाळे होतो अडकिलो, परी या विठ्ठला कृपा आली, काढोनी बाहेर ठेविलो निराळा, कौतुक डोळा दाखविले. मी या माया मोहजाळामध्ये अडकलो होतो आणि या विठ्ठलाला माझी कृपा आली आणि त्यानं मला यातून बाहेर काढलं. संत तुकाराम महाराजांनाच विठ्ठलाने बाहेर काढलं असं नाही, कारण संत तुकाराम महाराज हे विठ्ठलाची भक्ती करत होते, ते भक्तीसाठी समरस होऊन गेलेले होते. यातून हा संदेश मिळतो की आपण देखील स्वतःला या भक्तीमध्ये जर भक्तिमय मार्गामध्ये जर आपण स्वतःला गुंतवून ठेवलं किंवा एखाद्या कार्यामध्ये जरी आपण स्वतःला गुंतवून ठेवलं, सत्कर्मी कार्य असावं, ते सत्कार्य करणारं असावं, तर आपण देखील या माया मोहजाळामध्ये मुक्त होऊ शकतो. कसं असतं, जो भावनेमध्ये बांधला गेलेला असतो तो माणूस म्हणून राहत नाही, तो फक्त जीवन जगत असतो आणि जो ह्या भावनेतून मुक्त होतो तो खरा मोक्ष प्राप्तीला जात असतो. जेव्हा आपण जन्म घेतो तेव्हा आपल्याला नाव नसतं पण श्वास असतात, आणि जेव्हा आपला मृत्यू होतो तेव्हा आपल्याला नाव असतं पण श्वास नसतात. म्हणजे हे नाव असणं आणि श्वास नसणं किंवा नाव नसणं आणि श्वास असणं या दोन्हीच्या मधलं जे आयुष्य आपण जगत असतो त्याच्यामध्ये आपण ह्या मोहमाया जाळामध्ये गुंतत असतो.
ही मोह माया जाळ आपण सोडून दिली पाहिजे. आपण प्रत्येकाने या सर्व गोष्टीकडे त्याचा त्याग केला पाहिजे, तरच जीवनाचा आपण उत्कृष्ट असा उत्कर्षाचा बिंदू जो असतो तो प्राप्त करू शकतो. आपल्यापैकी अनेक जण भौतिक सुखामध्ये गुंतलेले असतात. याच्यावर तुकाराम महाराज त्यांच्या पुढच्या ओळीमध्ये सांगतात, नाचे उडे माया करी कवतुक नाशवंत सुखे साच केली. नाचे उडे माया करी कवतुक नाशवंत सुखे साच केली. रडे फुंदे दुःखे कुटतील माथा एकासी रडता तेही मरे. रडे फुंदे कुठे रडे फुंदे दुःखे कुटतील माथा एकासी रडे तेही मरे. म्हणजे ते असं सांगतात की तुम्ही अशा प्रकारे ह्या मायाजाळामध्ये गुंतून गेलेला आहात की ही मायामध्ये तुम्ही नाचतात, उड्या मारतात, स्वतःला फार सुखी समजतात. हे माया तुमच्याकडून सर्व काही करून घेते, हा मोह तुमच्याकडून सर्व काही करून घेतो. जेव्हा तुम्ही ह्या मायेला, मोहाला, लोभाला बळी पडता त्यावेळेला तुम्ही स्वतःमध्ये न राहता तुम्ही ह्या माया मोहजाळामध्ये स्वतःला अडकून ठेवता. मोक्ष प्राप्ती तुम्हाला नाही होऊ शकत असल्या गोष्टींमधनं. तुम्ही जीवनातला खरा आनंदाच्या मधनं नाही घेऊ शकत, कारण तुम्ही नाशवंत सुखांचा साच केलेला आहे. अमुक अमुक वस्तू माझ्याकडे आली तर मी सुखी होईल, अमुक अमुक वस्तू मला मिळाली तर मी सुखी होईल. हल्लीचे काही विद्यार्थी का त्यांच्या पालकांना त्यांच्या पालकांच्या आर्थिक परिस्थितीचा विचार न करता, त्यांच्या सामाजिक परिस्थितीचा विचार न करता वेगवेगळ्या डिमांड्स करतात, वेगवेगळ्या गोष्टी मागून घेतात. जसं की ते म्हणतात की जर मला या कॉलेजला तुम्ही ठेवलं किंवा मला जर इथं शिकायला ठेवलं तर मला गाडी घेऊन द्यावी लागेल, मला मोबाईल घेऊन द्यावं लागेल. ह्या असले बंधनं घालून हे स्वतःला मायाजाळामध्ये अडकवत असतात. तर ह्या बंधनांमधून तुम्ही नाशवंत सुखांचा साच करत असतात. हे सुख नाशवंत आहे. आपल्यापैकी बघा अनेक जण असतात, काही गरीब व्यक्ती देखील असतात किंवा काही साधू संत असतात, ते थोड्या गोष्टीमध्ये सुखी असतात. परंतु एखादा श्रीमंत माणूस ज्याच्याकडे गडगंज संपत्ती आहे तरी देखील ते माणसं दुःखी असतात. ह्या दुःखाला मिटवण्यासाठी ते एखादी फॉरेनची टूर करतात, एखादा लांबचा दौरा काढतात, टुरिझम करतात, ट्रॅव्हलिंग करतात, एखाद्या वस्तू विकत घेतात. परंतु या सर्व गोष्टी करत असताना ते मात्र यात सुखी नाही राहू शकत. का सुखी राहत नाहीत? कारण त्यांनी या गोष्टी करताना, उदाहरणार्थ समजा ते इथून एखाद्या दुसऱ्या ठिकाणी थंड हवेच्या ठिकाणी म्हणा किंवा विदेशामध्ये फिरायला गेलेले असतील, परंतु त्या ठिकाणी त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत ते डेप्युटेशनवर त्यांच्यासोबत ते दुःखाला घेऊन जातात आणि ते सुखी नाही राहत. कारण भौतिक साधनांमध्ये सुख शोधतात, सुख भौतिक साधनांमध्ये नसतं. बघा आजकालच्या मुलींकडे बघा तुम्ही, आजकालच्या मुलांकडे बघा, एंगेजमेंट सेरेमनीमध्ये ते एंगेजमेंटच्या रिंग्स घालतात, हातात अंगठ्या घालतात, त्यांच्यासाठी त्या फार महत्वाच्या असतात. याच्यामध्ये अजून असे काही लोक घुसलेले आहेत की तुम्ही या रिंग घाला, ही सोन्याची घाला, ही हिऱ्याची रिंग घाला, या कॅरेटची घाला, त्या कॅरेटची घाला, तुमच्या जीवनात दुःख येणार नाही, तुमच्या जीवनात कोणत्या ग्रहांचा प्रभाव पडणार नाही. असं जर भौतिक सुखामध्ये तुम्ही गुंतून जर राहत असाल तर ते कसं तुम्हाला सुख प्राप्त होईल?
माता सीता जेव्हा राम लक्ष्मण हे सीता मातेसोबत नदी पार करण्यासाठी गेले होते, यमुना पार करण्यासाठी, त्यावेळेस त्यांना तिथे केवटनी गंगा पार करून दिली. पण जेव्हा केवटनी गंगा पार करून दिली तेव्हा त्या गंगेमधून उतरताना त्याची उतराई म्हणून देण्यासाठी प्रभू श्रीरामांकडे काहीच नव्हतं. प्रभू रामांकडे काहीच नव्हतं, कारण ते एक वनवासी म्हणून बाहेर पडले होते, राजा म्हणून बाहेर पडलेले नव्हते. मग प्रभू श्रीरामांजवळ काहीही नसताना क्षणाचाही विचार न करता आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या पतींचा मान राखला जावा, ह्या केवटला काहीतरी उतराई द्यावी लागल, यासाठी सीते मातेने स्वतःच्या हातातली आपली अंगठी काढून दिली. किती मोठी ही सीता मातेचं मन होतं. असा क्षणाचाही विचार सध्या आपल्या इथं गृहिणींचा असा आहे की जर मुलाला समजा लग्न करायला जरी जात असताल, लग्नामध्ये बघण्यासाठी, मुलगा बघण्यासाठी किंवा मुली बघण्यासाठी, मुलगी मुलगा बघण्यासाठी, अशा प्रकारच्या अटी ठेवल्या जातात. मुलाला नोकरीच हवी, मेट्रोपॉलिट मेट्रो सिटीमध्ये त्याची जागाच हवी, फ्लॅट हवा, गावाकडे शेती पण हवी. म्हणजे हे भौतिक साधनांवरचं प्रेम आहे. तो मुलगा चांगला आहे का खरा, त्या गोष्टीचा विचार जरूर करावा तुम्ही, की काही त्याच्याकडे गोष्टी असल्या पाहिजेत, कारण जीवन जगण्यासाठी, आयुष्यासाठी त्या गोष्टी लागतात, आवश्यक असतात. परंतु जर तो सगळ्या गोष्टी मिळत असतील आणि होणारा तो ज्याच्याशी तुमचा विवाह होणार आहे ती व्यक्तीच जर चांगली नसेल तर याचा काय उपयोग आहे? संतती आणि संपत्ती या दोन गोष्टीचं विवेचन करताना तुम्ही जर संपत्तीच्या पाठीमागे लागत असताल आणि संतती जर तुम्हाला त्या ठिकाणी चांगली राहत नसेल तुमची, कारण तुमचं दुर्लक्ष होत असेल, तर ती संपत्ती तुमच्या काय कामाची? अशी संतती तुमच्या कुलाला चांगल्या प्रकारे पुढे तरी नेऊ शकते का? याचा विचार प्रत्येकानं केला पाहिजे. ह्या माया मोहजाळामध्ये अडकून राहिल्यामुळं या गोष्टी घडत असतात. आपण आयुष्यभर कमवत राहतो, पण कोणासाठी कमवतो हे आपल्याला कळत नाही. कमवून कमवून थकतो आपण, पण एक वेळ आपली अशी येते की एक उदाहरण घ्या छोटंसं. एखादा व्यक्ती लहानपणापासून अभ्यास करतो किंवा कष्ट करतो, कमवतो, नोकरीत लागतो, व्यापार व्यवसाय करतो, लग्न होतात, मुलं होतात, मुलांचे लग्न करून देतो, त्यांना नातू होतात आणि शेवटी हा म्हातारा होतो. हा म्हातारा झाल्यानंतर बऱ्याच वेळेला बऱ्याच घरांमधून अशा म्हाताऱ्या लोकांना वृद्धाश्रमात पाठवल्या जातं. मग तुमच्या कमवलेल्या संपत्तीचा तुम्हाला कधी उपभोग घेता आला? तुम्ही ह्या माया मोहजाळामध्ये माझं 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 म्हणत अड अडकून राहिलात आणि त्यामुळे तुमचा नाश करून घेतलात. नाही कोणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून. कोणी कोणाचंच नसतं, तुम्ही शेवटी एकटेच जाणार आहात. तुम्ही काय आणलं होतं? भगवद्गीतेमधला छान संदेश आहे की तुम्ही येताना काहीच आणलं नव्हतं आणि जातानाही काहीच घेऊन जाणार नाहीयेत. जे काल कोणा दुसऱ्याचं होतं हे आज तुमचे, उद्या अजून कोणाचं असेल. मग ह्या प्रत्येक क्षणासाठीच्या गोष्टीवर तुम्ही फक्त ह्या गोष्टींचे, तुमचं घर आहे म्हणजे तुमचं नाहीये, ती जागा तुमची नाहीये, ही पृथ्वी तुमची नाहीये. बऱ्याच वेळेस अशा जागा सरकार देखील घेऊ शकते, पण खरं तरी पृथ्वी जी ज्यांनी निर्माण केली ही त्यांची जागा आहे. हे तुम्ही त्याच्यासाठी तुमच्या आयुष्यापुरते ह्या जागेचे राखणदार आहात आणि याच गोष्टी तुम्ही विसरून जाता.
या नाशवंत गोष्टीत आपण गुंतत जातो. नवऱ्याची जर नोकरी गेली तर त्यांचा म्हणजे नवरा बायकोंचा डायव्होर्स झाला, त्यांचा तलाक झाला किंवा त्यांची फारकत झाली. म्हणजे कशा नोकरीवर प्रेम होतं का? तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे साथ देऊ शकत नव्हतात का? म्हणजे तुम्ही साधनांवर प्रेम गुंतवलं आहे. तुमच्या डोक्यामध्ये याच गोष्टी भरल्या जात आहात की तुम्ही साधनांमध्ये कसं गुंतून राहाल, आणि जर तुम्ही साधनांमध्ये गुंतून राहत असताल तर याच गोष्टी तुमचा घात करत असतात. आपल्या डोक्यांवर, आपल्या भारतीय लोकांवर विशेषतः पाश्चात्य लोकांचा फार मोठा प्रभाव असतो. त्यांनी आपल्या सर्वच गोष्टी चोरून नेलेल्या आहेत. आपलं ज्ञान चोरून नेलेलं आहे, आपल्या त्यांनी विद्या चोरून नेलेल्या आहा-, नेलेल्या आहेत, आपला राहणीमान त्यांनी चोरून नेलेला आहे, सगळ्या गोष्टी नेलेल्या आहेत, आपले चारित्र्य देखील त्यांनी चोरून नेलेलं आहे. फक्त एक गोष्ट आपल्याकडे आज टिकून आहे, ती म्हणजे आपलं कुटुंब आणि आपले विचार, ज्याच्या मागं देखील ते लागलेले आहेत. अनेक प्रकारची चित्रपटांची निर्मिती त्या प्रमाणात होते, जे की आपलं मन कलुषित करणारे असते. टीव्हीवर तुम्ही जे रोज पाहता त्या सिरियल्स, त्या मालिका, धारावाहिक, त्या त्याच्यामध्ये देखील हे कटू प्रसंगच टाकलेले असतात, कुठेतरी कटकारस्थान चाललेले असतात. आणि आपल्या डोक्यांमध्ये, विशेषतः घरातल्या स्त्रियांच्या डोक्यांमध्ये किंवा जे पुरुष किंवा ज्या स्त्रिया कंटिन्यू त्या सिरियल्स पाहत असतात त्यांच्या डोक्यांमध्ये ते कटकारस्थानांचेच विचार जास्त चालत असतात. आणि ह्या मोहमायेच्या दुनियेमध्ये त्यांना भुरळ घातल्या जाते आणि त्याच्यामध्ये ते अडकून पडतात. आपली भक्ती पण तेवढी नाहीये की ज्याप्रमाणे संत तुकाराम महाराजांना विठ्ठलांनी ह्या मोहमाया जाळामधून काढलं आणि दाखवलं की बघ हे किती मोहमाया माळाचं जग आहे आणि यात लोक कसे गुरफटून चालले. त्यामुळं संत तुकाराम महाराज काय म्हणतात, नाचे उडे माया करी कवतुक, नाशवंत सुखे साच केली. ह्या मायेमध्ये लोक नाचतात, उड्या मारतात, त्याचंच कौतुक करतात, त्याचीच गुणगान गातात आणि नाशवंत सुखांचा साच करतात. रडे फुंदे दुःखे कुटतील माथा, एकासी रडता तेही मरे. हे लोक ह्या मायामध्ये रडतात, दुःखी होतात, त्याचं दुःख मानतात, हा मेला तो गेला, एवढं कमवलं त्यानं पण त्याच्याजवळ काहीच राहिलं नाहीये, याचं ते दुःख मानतात, रडतात, माथे देखील त्यांचे फुटतात, डोके फोडतात त्या मायेच्या जाळामध्ये अडकून. पण एक क्षणिक गोष्टीसाठी असतं. हा जीव आपल्याला जो मिळाला आहे त्याचा आपण सत्कर्मी लावलं पाहिजे. जर एखाद्या गोष्टीमध्ये आपण इतरांना लुबाडून त्यांची आपण जर फसवणूक करून अनेक प्रकारची माया जमा केली असेल तर आपला अंत कसा होईल, अंत झाल्यानंतरची आपली अवस्था काय होईल. हे क्षणिक सुख आहे. ह्या सुखानं आपल्याला किंवा ह्या पैशानं, पैसा माणसाला वरी नेऊ शकतो पण माणूस पैशाला कधीच वरी नेऊ शकत नाही. माणूस पैशाला वरी नेऊ शकत नाही. मग तुम्ही ह्या गोष्टीचा संचय का करून ठेवता? आवश्यक आहे तेवढा तुम्ही संचय जरूर ठेवा, ह्या गोष्टीचा उपभोग घ्या, परंतु हे घेत असताना तुम्ही कमवलेल्या गोष्टी ह्या इतरांना लुबाडून, त्यांच्या मनाचा त्यांच्या मानसिक आघात करून, त्यांचा छळ करून, एखाद्याला मारून मुटकून ह्या संपत्ती तुम्ही कमवलेल्या आहात का? याच्यामध्ये तुम्ही कसं सुखी राहू शकाल, तुमची पुढी पुढची पिढी कशी सुखी राहू शकाल आणि तुमचा अंत झाल्यानंतरची तुमची काय अवस्था असेल. कर्मा रिटर्न्स म्हणतात, तुम्ही जे कर्म केलेलं आहे ते तुम्हाला निश्चितपणे परत मिळणार आहे. आपण काय साधू संत नाही होऊ शकत, तेवढा त्याग पाहिजे आपल्यामध्ये. जेव्हा तेवढा त्याग आपल्यामध्ये येईल, जेवढी तेवढी जेव्हा आपल्यामध्ये तेवढी समर्पण भावना येईल, तेव्हा आपण या गोष्टींवर विजय प्राप्त करू शकतो. सध्या गरज आहे ह्या मानसिक शास्त्रामध्ये, मानसशास्त्रामध्ये सध्या जास्त पेशंट्स आपल्या कोणते आहेत, तर याच्यामध्ये आपल्याकडे भारतामध्ये आढळणारे सगळ्यात जास्त पेशंट्स रुग्ण हे डायबिटीस आणि ब्लड प्रेशरचे आहेत, मधुमेहाचे आणि उच्च रक्तदाबाचे. बऱ्याच वेळा ह्याला विज्ञानाच्या भाषेत किंवा डॉक्टरच्या म्हणजे मेडिकलच्या भाषेमध्ये ह्या डिसीजला किंवा ह्या रोगांना तुम्ही तिथं एक सिंड्रोम म्हणतात, हा एक प्रकारचा आजारांचं संक्रमण आहे, ह्याच्यात निश्चित कारण कुठं नाहीये सांगितलेलं. आणि हेच सायन्स आता सांगते की सायकोसोमॅटिक डिसीज असतात. सायको म्हणजे मन आणि सोमा म्हणजे शरीर किंवा तुमची पेशी. म्हणजे मनाच्या आघातांमुळे, मानसिक विचारांमुळे तुमच्यात होणारे जे बदल असतात आणि त्याच्यामधून जी आजारजन्य परिस्थिती निर्माण होते, जे तुमच्या शरीराचं चयापचयाचं जे तुमचं तालतंत्र बिघडतं, त्यामधून तुम्हाला रोगांची निर्मिती होते. आणि हे जर आपल्याला मानसिक आरोग्य नीट ठेवायचं असेल, तुम्ही सध्याच्या काळामध्ये पाहत असताल, अगोदर साठ सत्तर वर्षांच्या माणसांना हृदयविकाराचे झटके म्हणजे हार्ट अटॅक्स येत होते, परंतु सध्याच्या काळामध्ये अगदी पंचवीस तीशीतले पस्तीशीतले तरुण देखील हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू पावत आहेत. मग हे कशामुळे होतं? पंचवीस तीस वर्ष किंवा पस्तीस वर्ष हे वय आहे का ते हृदयाचे झटके येण्याचं, हार्ट अटॅक येण्याचं? काय एवढं हृदय आपलं कमकुवत झालेलं आहे? आपल्यावर एवढा विचारांचा पगडा आहे, एवढा चांगला वारसा आहे आपल्याजवळ, आपल्याकडे एवढे चांगले धार्मिक ग्रंथ आहेत ज्याच्यावर विदेशी लोक संशोधन करून त्याला मानसशास्त्रामध्ये घ्यायचा प्रयत्न करतात आणि आपण आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला या धर्माविषयी, या धर्मग्रंथांविषयी कमीत कमी याला एखाद्या धर्मापुरतं मर्यादित न ठेवता हे एक प्रकारे आपल्याला मानसशास्त्र आहे किंवा जीवन जगण्याची कशी पद्धत सांगत आहे हे दाखवण्यासाठी जर आपण याचा उपयोग केला तर काय वाईट आहे? आपण या सर्व मोहमायाजालावर विजय प्राप्त करू शकतो. ह्या मुलांना जर एवढ्या कमी वयामध्ये हृदयविकाराचे झटके येत असतील तर ही देशाची पुढची पिढी म्हणून कशी स्वीकार करावी, हा मोठा प्रश्न उपस्थित होतो. का होतं की कमी वय आहे का, ते एवढं कमी वय आहे यांचं की हृदयविकाराचे झटके येऊ शकतात? मग विचार करायला जर गेलं तर कुठंतरी यावर संशोधन व्हावयास हवं की जर ह्या मुलांना एवढ्या कमी वयात हृदयविकाराचे झटके येत असतात तर चुकतं कुठं? आहार विहार चुकत असेल, व्यसनाधीन झाले असतील, काय झालं असेल, किंवा मानसिक आघात हा सर्वात मोठा सर्वात मोठी गोष्ट आहे. मग यासाठी काय करता येईल आपल्याला? तर त्या मनामध्ये त्यांचं जेनेटिक वय जर तुम्ही कॅल्क्युलेट करायला गेलात तर त्या दिवशी तुम्हाला म्हणजे विज्ञानाला याच्यातून उत्तरं मिळतील. हे वय, या मुलांचं वय हे मानसिकदृष्ट्या खचलेलं आहे.
भलेही हे शरीरानं पंचवीस तीशीचे विद्या मुलं असतील, माणसं असतील, परंतु यांचं वय जर पाहिलं तुम्ही, मानसिक वय, तर कदाचित ते तुम्हाला साठ सत्तर कडे झुकलेलं दिसेल. मग ह्या वयाच्या आघातावर हे परिणाम शरीरावर जाणवतील ना. मग यासाठी आपल्याला काय करायला हवं की ह्या नाशवंत सुखाचा त्याग केला पाहिजे. सुख उपभोगली बी पाहिजेत, परंतु ते सुख मिळवण्यासाठी तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही का कोणत्या थरातून कोणत्या स्तरामधून गेला आहात आणि कोणत्या थरापर्यंत गेला आहात याचा सारासार विचार प्रत्येकानं केला पाहिजे. पैशानं तुम्हाला गादी विकत घेता येईल, पण झोप विकत घेता येत नाही. झोपेसाठी तुम्हाला शारीरिक कष्ट आणि मानसिक समाधानच हवं. एक म्हण आहे, माणूस जगात शोभून दिसतो तो मोत्यांच्या हारांनी नव्हे तर घामांच्या धारांनी. ह्या घामाच्या धारांवर जेव्हा सूर्यप्रकाश लखलखून पडतो त्यावेळेस त्याच्यामधून जी चमक बाहेर पडते, जी शायनिंग बाहेर पडते, जे रिफ्लेक्शन्स बाहेर पडतात ते हिऱ्यांपेक्षा देखील मोठे असतात. आणि हे आपण विसरत चाललो आहोत. आपण नको तेवढं आपल्या पुढच्या पिढीला कमकुवत बनवत चाललो आहोत. संत तुकाराम महाराजांनी त्याच वेळेस या गोष्टींचा सर्व सांगितलेला सार आपल्याला आहे. आपण फक्त एकादशी करतो, तुकाराम बीज करतो, परंतु हे आचरण जीवनामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करत नाहीत. ही स्वतःपासून सुरुवात करायची गोष्ट आहे. तुका म्हणे आता मज वाटते नवल, तुका म्हणे मज वाटते नवल, मी माझे बोल ऐकून या. मी माझे माझे म्हणून जे मी ऐकतो ना, ह्याचं मला नवल वाटतं. हे लोक ह्या मायेपुढे रडतात, दुःखी होतात आणि एक मेल्यानंतर त्याच्याबद्दल चर्चा करतात की असा होता तसा होता, याला हे केलं नाही ते केलं नाही, एवढी मोठी संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, पैसा आहे, बँक बॅलन्स आहे, परंतु हा वाचू शकला नाही असं म्हणतात आणि तेही त्याच गतीनं मरतात. तरी देखील ह्या लोकांना कळत नाहीये. एवढं छान विवेचन या अभंगाच्या माध्यमातून तुकाराम महाराजांनी आपल्याला दिलेलं आहे. एक छान त्यांनी असा संदेश आपल्याला दिलेला आहे, त्याचा उपयोग आपल्याला आपल्या जीवनात आणायला पाहिजे. ही मोहमाया खूप वाईट असते. बघा, जेव्हा सीतेला ते सोन्याचं सोनेरी हरिण दिसलं त्यावेळेस तिच्यामधली मोहमाया जागी झाली आणि तिनं त्या हरणाला आणण्यासाठी प्रभू श्रीरामांना पाठवलं. आणि त्याच वेळेला रावणाने डाव साधला आणि रावणाने सीतेचं हरण केलं, तिला पळवून नेलं. याच्यामधून एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही की ज्याच्यापासून राम दूर गेलेला आहे ना त्याच्या पुढे संकटच येणार आहे, आणि ज्याच्या जवळ राम आहे, ज्याच्या आत्म्यात राम आहे, त्याला संकटाला तारणारा तोच तिन्ही जगाचा स्वामी आहे. अशी पण एक गोष्ट सांगितली जाते की राम सेतू बनवण्यासाठी नल आणि नील हे जेव्हा समुद्रामध्ये पूल तयार करत होते दगड टाकून, तेव्हा प्रभू श्रीरामांनाही वाटलं की हे दोघं दगड टाकून जर एखादा पूल तयार करू शकते, त्यांचे दगड तरते तरंगते, तर मी पण एक दगड टाकून बघतो, काय हरकत आहे.
त्याच वेळेला प्रभू श्रीरामांनी एक दगड उचलला आणि तो पाण्यात टाकला, त्या समुद्रामध्ये टाकला. काय घडलं त्या क्षणाला? तो दगड पाण्यात बुडाला. आता प्रभू श्रीरामांना आश्चर्य वाटलं की हे दोघं टाकतात ते दगड त्याच्यामध्ये तरून निघतात आणि मी टाकलेला दगड का बरं बुडाला? त्यांना हा प्रश्न पडला. त्यांनी नल नीलला विचारलं की तुम्ही जे दगड टाकतात त्याच्यावर ते, ते दगड पाण्यावर तरंगतात, त्यांचा पूल तयार होऊ शकतो आणि मी जो दगड टाकला पाण्यामध्ये तो दगड तर बुडाला. त्यावरून हे सांगतात ते नल आणि नील, प्रभू त्या दगडांवर तुमचं नाव होतं, त्याशिवाय तुम्ही जो दगड टाकलाय तो दगड, जो दगड साक्षात रामाने टाकून दिलेला आहे त्याला कोण धरून ठेवणार आहे? ज्या दगडाला राम तारतात त्याला हा समुद्र धरून ठेवल, पण ज्या दगडाला रामांनीच टाकून दिलेला आहे तो दगड समुद्र कसा ठेवल? यामधून हे लक्षात घ्या की ज्याच्यापासून राम दूर गेला ना त्याच्यामध्ये काहीच राहिलं नाही, तिथं सत्व राहिलं नाही, स्वत्व राहिलं नाही. त्यासाठी आपल्या मनामध्ये ह्या रामाला वसवा, ह्या विठ्ठलाला वसवा, ह्या भक्तिमय मार्गावर चाला, माणुसकीचा धर्म शिकवा जगाला आणि ह्या मोहमायेचा त्याग करा. क्षणिक सुखासाठी ज्या असतात ह्या गोष्टी, ह्याचा तुम्ही स्वीकार करू नका, कारण ह्या गोष्टी तुम्हाला तात्काळचं थोड्या क्षणाचं सुख देऊ शकतात, पण त्या सुखाच्या पाठीमागं दुःख येतं. परंतु निखळ आनंद जर भेटला तर त्या आनंदाच्या पाठीमागं केवळ आनंद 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 परमानंदच असतो. सुखाच्या पाठीमागं दुःख निश्चितपणे येतं, पण आनंदाच्या पाठीमागं दुःख नाही येत, आनंदाच्या पाठीमागं परमानंदच येतो. हे एवढं छान तुकाराम महाराजांनी आपल्याला या अभंगातून सांगितलेलं आहे. परत एकदा हा अभंग आपण चर्चा करू याचा. माया मोह जाळे होतो सापडला, परी या विठ्ठला कृपा आली, काढोनी बाहेर ठेविलो निराळा, कवतुक डोळा दाखविले, नाचे पुढे माया करी कवतुक, नाशवंत सुखे साच केली. रडे फुंदे दुःखे फुटतील माता, एकासे रडता तेही मरे, तुका म्हणे मज वाटते नवल, मी माझे बोल ऐकोनिया. जय जय राम कृष्ण हरी.
पांडुरंगा विठ्ठला.